राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. चार राज्यात शेतकरी आत्महत्यामध्ये वाढ, गुप्तचर विभागाचा अहवाल केंद्र सरकारकडे सुपूर्द. अर्पण कविता संग्रहाचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते प्रकाशन. एसबीच्या मांजरा नदीवर बंधारा बांधण्यासाठी भाजपची मागणी. तहसीलदार मुंढे यांच्या मनमानी कार्यभार, ८६ गावात सज्जा कार्यालय नाही. हनेगाव देगलूर रस्त्याची दुरावस्था, ग्रामस्थांचा आंदोलन करण्याचा इशारा. आता बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक आणि पंजाब राज्यामध्ये शेतकरी आत्महत्याच्या संघटनामध्ये वाढ होत असल्याची माहिती गुप्तचर खात्याने सरकारला सादर केली आहे. गुजरात, उत्तर प्रदेश आणि तमिळनाडूतही अशा प्रकारच्या घटनांचा उल्लेख गुप्तचर विभागाने सादर केलेल्या अहवालात करण्यात आला आहे. गेल्या आठवड्यात हा अहवाल सरकारला सादर करण्यात आला. गुप्तचर खात्याने 19 डिसेंबर रोजी सादर केलेल्या रिपोर्टमध्ये यंदाच्या वर्षात पावसाचा लहरीपणा, थकीत कर्जे, वाढती कर्जे, पिकांची कमी उत्पादकता, नापिकी आणि पिकांचा मिळणारा कमी भाव यामुळे या आत्महत्या होत असल्याचे नमूद केलं आहे. गुप्तचर खात्याने हा रिपोर्ट राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार समितीचे अजित डोवल, पंतप्रधानांचे प्रधान सचिव नृपेंद्र मिश्रा आणि कृषी मंत्रालयाकडे सादर केला आहे. आयात निर्यात दरातील सदोष किंमत, पाण्याच्या पातळीत झालेली घट, बिगर कृषी कर्जे, कर या संदर्भातील अयोग्य धोरणांचा फटकाही शेतकऱ्यांना बसला असल्याचेही आपल्या अहवालात नमूद केलं आहे. गुप्तचर खात्याच्या अहवालानुसार अवेळी आणि अपुरा पाऊस, गारपीट, दुष्काळ, पूर यामुळे पिकांच्या उत्पादकतेवर मोठा परिणाम झाल्याचे निरीक्षण नोंदवण्यात आलं आहे. या व्यतिरिक्त पिकांच्या किमती संदर्भातील धोरणे, अपुऱ्या विपणन सुविधामुळे मोठे नुकसान झाल्याचं गुप्तचर विभागाला आढळून आलं आहे. खाजगी सावकाराकडून कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांची दैनावस्था लक्षात न घेतल्यामुळे सरकारी पॅकेज फारसं प्रभावी आणि उपयुक्त ठरत नाही, याकडे लक्ष वेधण्यात आलं आहे. सावकार 24 ते 50% दराने कर्जे देतात आणि जमिनीपासून मिळणारे उत्पन्न कमी असते, तसंच ते हवामानाच्या लहरीवरही अवलंबून असतं, याकडे हा अहवाल बोट दाखवतो. कर्जमाफी आणि पॅकेजचा लाभ शेतकऱ्यांना थोड्याच कालावधीसाठी होऊ शकतो, पण पीक उत्पादक, कृषी निविष्ठांची उपलब्धता तसंच बँकाकडून पत पुरवठा, सिंचनाची खात्रीशीर व्यवस्था, शीतगृह सुविधा, विपणन पाठबळ आणि पिकांना योग्य भाव याकडे लक्ष दिल्याशिवाय या समस्येचे निराकरण होणार नाही, असं मत हा अहवाल नोंदवतो. गुप्तचर विभागातून देण्यात आलेल्या अहवालावर केंद्र सरकार किती गांभीर्याने पाहते यावर सरकारच्या शेती धोरणाचे भवितव्य अवलंबून असल्याची शक्यता आहे.
दिनांक 24 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता शासकीय विश्रामगृह नांदेड येथे कवी शेख युसुफ लिखित मराठी कविता संग्रह अर्पण यांचे प्रकाशन माजी मुख्यमंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात येत आहे. यावेळी पत्रकार राजेश्वर कांबळे, मयूर कांबळे व कार्यकर्ते मधुकर झरीकर, गंगाधर चोंडारे, गोविंदराव नागिलीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्र व तेलंगणा राज्य जोडणारा मांजरा नदीवर एसपीच्या निजामकालीन निरुपयोगी पुलास बंधारा बांधण्याची नदीपात्रालगत असलेल्या शेतकऱ्यांना पाण्याचा लाभ होण्यासाठी बंधारा बांधण्याची मागणी बिलोली तालुका भाजपच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. बिलोली तालुक्यात एसबी येथील मांजरा नदी निजामकालीन आहे. सध्या जुना पूल बंद आहे. गेल्या वर्षापासून नवीन पुलाची निर्मिती करण्यात आली. या नवीन पुलावरून महाराष्ट्र तेलंगणाचे दळणवळण होते. जुन्या पुलावरून जर बंधारा बांधल्यास एसबी परिसरातील नजीकच्या शेतकऱ्यांना सिंचनाचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे राष्ट्रीय उत्पन्नावर भर पडू शकते. सध्या या परिसरात पाण्याची पातळी फारच खालावली असून मांजरा नदीतील बिलोलीसह सगरोळी, गोळेगाव अनेक गावातील कालव्यांद्वारे पाण्याचा लाभ होतो. या नदीवर बंधारा बांधल्यास भविष्यात या परिसरातील भूगर्भात पाण्याची पातळी वाढेल. परिणामी पिण्याच्या पाण्यासह शेतकऱ्यांना लाभ होऊन शेतीही सुजलाम सुफलाम होईल. याकरिता शासनाने बंधारा बांधणे आवश्यक आहे, असे नियोजन भाजपाचे अनुसूचित जातीचे जिल्हा अध्यक्ष सुभाष गायकवाड आणि माजी सरपंच गंगाधर परचंड, भाजपा जिल्हा चिटणीस शंकर काळे आणि विश्वनाथ आबदागिरे व शिरगिरे यांनी निवेदनावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. समस्त हिंगोलीवासियांना कळविण्यात आनंद होतो की श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नाईक नगरच्या वास्तुशांती निमित्त श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊलीचं हिंगोली नगरीत दिनांक 2 जानेवारी 2015 रोजी आगमन होत आहे. सायंकाळी 5 वाजता जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर परमपूज्य गुरुमाऊलींचं हितगुज, बालसंस्कार, वास्तुशास्त्र, सेंद्रिय शेती व जीवनातील विविध समस्यांवर मार्गदर्शन होणार आहे. या निमित्ताने सण, वार, व्रत, वैकल्य आपण कसे साजरे करावे याविषयीचे प्रात्यक्षिक 165 स्टॉलच्या द्वारे सकाळी 10 वाजल्यापासून प्रदर्शन उपलब्ध होणार आहे. गुरुमाऊलीचे हितगुज ऐकण्यासाठी व प्रदर्शन पाहण्यासाठी आपण सहकुटुंब, सहपरिवार व इष्टमित्रांसह जिल्हा परिषद मैदानावर दिनांक 2 जानेवारी 2015 रोजी उपस्थित राहून लाभ घ्यावा. या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन आपल्या जीवनाचं सोनं करावं. चला चला जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर दिनांक 2 जानेवारी 2015.
श्री स्वामी समर्थ जय
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नायगाव तालुक्यात 86 गाव आहेत, पण या गावांमध्ये तलाठी सज्जा कार्यालय नाही. शेतकऱ्यांच्या कामासाठी शेतकऱ्यांना आपल्या गावावरून नायगाव शहरातच येऊन आपले काम करावे लागत आहे. नायगाव शहरातील किरायाच्या रूममध्ये तलाठी आपले थातुरमातुर काम पाहत असताना शेतकऱ्यांना आपल्या कामासाठी शहराला फेऱ्या माराव्या लागतात. त्यामुळे नायगाव तालुक्यातील शेतकरी वैतागले आहेत. तहसीलदार मुंडे यांचं दुर्लक्ष होत चाललं आहे. असं म्हणावं लागेल की तहसीलदार मुंडे यांचा मनमानी कारभार चालत आहे, अशी माहिती आमचे नायगावचे वार्ताहर मधुकर जवळे यांनी दिली आहे. देगलूर हानेगाव रस्त्यात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. गेल्या 15 वर्षात एक वेळेसही हा रस्ता एकदाही दुरुस्ती करण्यात आला नाही. त्यामुळे हानेगाव ते देगलूर या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे हानेगावचे नागरिक त्रस्त झाले आहेत. या रस्त्याचे काम लवकरात लवकर व नाही झाले तर हानेगाव ग्रामस्थांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे, अशी माहिती देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. चार राज्यात शेतकरी आत्महत्यामध्ये वाढ, गुप्तचर विभागाचा अहवाल केंद्र सरकारकडे सुपूर्द. अर्पण कविता संग्रहाचे खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते प्रकाशन. एसबीच्या मांजरा नदीवर बंधारा बांधण्यासाठी भाजपची मागणी. तहसीलदार मुंडे यांच्या मनमानी कार्यभार, 86 गावात सज्जा कार्यालय नाही. हानेगाव देगलूर रस्त्याची दुरावस्था, ग्रामस्थांचा आंदोलन करण्याचा इशारा. त्याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.